हॅलो फ्रेंड्स, राधे राधे. आज मी बनवते शेपूची भाजी. भाजी निसलेलीच होती, मी बारीक कट करून घेतलेली आहे चाकूने आणि त्यावरच भिजवलेली मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. भाजी लवकर होते त्यामुळे. हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. लसूणही मी बारीक कट करून घेतलेला आहे छानपैकी. आणि कढईमध्ये तेल ठेवलं आहे. तेल ताप ताप तापलं आहे आपलं तेल. तापलं की मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की आपण जिरे टाकूया कढईमध्ये आणि त्यानंतर मग हे लसूण टाकूया आपण, बारीक चिर कट केलेला लसूण, मिरची टाकूया. हे मस्तपैकी फ्राय होतं आहे, त्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. एक चमचा छोटा हळद टाकून घेऊया आणि त्यामध्ये हे मेथीची भाजी डाळ टाकलेली आपण टाकून घेऊया. हे मिक्स करूया व्यवस्थित, चमच्याने मिक्स करूया. थोडंसं मीठ याच्यामध्येच टाकूया चवीपुरतं. बघू शकता तुम्ही, ही भाजी भाकरीसोबत अप्रतिम लागते खायला. तुम्ही बनवून बघा. हे बघा, आणि झाकून ठेवायची आहे. ही बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye.